निमित्ताने जो मोठे रोजगार निर्मिती आपल्या राज्यामध्ये होणार आहेत त्या बाबतीमध्ये पण राज्य सरकार म्हणून ज्याच्यामध्ये आम्ही सव्वीस टक्के आहोत त्याही बाबतीमध्ये काही कॉर्डिनेशनची चर्चा या निमित्ताने झाली बघा ज्यांना आम्ही जिहादी हृदय सम्राट म्हणतो त्यांच्याकडून हिंदुत्वादी किंवा हिंदू समाजासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना शिवाय शापच भेटणार शेवटी त्यांना त्यांच्या मूल्य मौलवींना खुश करायचं आहे मी हिंदुत्वाचा काम करणारा एक कार्यकर्ता आहे हिंदू समाजाच्या संरक्षणासाठी काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि म्हणून मला शिवाय देणं म्हणजे हिंदुत्वाचं काम करणाऱ्या कार्यकर्त कार्यकर्त्याचं काम तुम्हाला खटकत आहे ते पण बाळासाहेबांच्या मुलाला खटकत आहे जे बाळासाहेबांनी हिंदुत्वाच्या नेहमी पुरस्कार केला मोठं केलं त्यांच्या मुलाला कोण हिंदुत्वासाठी काम करत आहे हिंदू समाजासाठी उभं राहतंय म्हणून त्यांना खटकणं हाच तर बाळासाहेबांच्या विचाराचा अपमान आहे तेच तर त्या उद्धव ठाकरेला कळलेलं नाहीये ठाकरे ब्रँड संपला संपला जे ओरड घालतायत हिंदुत्वाची हात सोडलं म्हणूनच ठाकरे ठाकरे ब्रँडला हे दिवस दाखवले दिसलेले आहेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व ची साथ पकडून ठाकरे ब्रँड मोठा केला आणि नंतरच्या पिढीने हिंदुत्वाची हात सोडला हिंदुत्वाचा हात सोडला आणि म्हणूनच त्यांना आज ठाकरे ब्रँडची चिंता व्यक्त करायला लागते ना आहे असं ना स्वतःच्या मुलगाच असा बाहेर निघाला असल्यामुळे ना त्यांना बाकी सगळे असेच दिसणार पेंग्विन कोंबड्या हे असंच दिसणार स्वतःच्या मुलाच्या आवाजाची चिंता आहे बाई आहे की पुरुष लोकांना कळत नाही म्हणून आमचं तोंड उघडायला लावू नका पहिला स्वतःची मुलाची अवस्था बघा आणि हा राग माझ्यावर येणं अपेक्षित आहे ना कारण का डिनोबद्दल मी माहिती देतो आहे दिशाशाल्ह्यांबद्दल सत्य सांगण्याचा प्रयत्न करतो आहे म्हणून नितेश राणे खटकणार आहेत तुम्हाला स्वतःच्या मुलाला स्वतः स्वतःच्या मुलाचे थे थेर अगर कमी केले नसते कमी केले असते नाईट लाईफवर थोडा कंट्रोल ठेवला असता तर हे आज आज एवढा शिवाय शात दुसऱ्यांना द्यायची गरज भासली नसती म्हणून मला अभिमान आहे की मी हिंदुत्वाचं काम करतो हिंदू समाजाचं काम करतो आणि म्हणून मुल्ले मोलवेना खुश करण्यासाठी नितेश राणे टीका करायला लागते हे माझ्यासाठी मेडल आहे ना हिंदूच्या गब्बरची दखल घेतली की नाही बसतो की हा जनपतला तरी दुसऱ्याचे बाप नाही सर प्रत्येक बाप म्हणणं असतं जनतेच्या मनातलं करून दाखवणार आहे त्याच्या आधी जन लोकशाही मध्ये जनता मतदानाच्या माध्यमातून आपलं मनातलं सांगत असते लोकशाहीमध्ये जनतेनी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या मनातलं काय आहे हे सांगून आहे की आमच्या मनात महायुतीचं सरकार आहे आमच्या मनामध्ये भारतीय जनता पक्ष आहे आमच्या मनामध्ये शिवसेना आहे आमच्या मनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे सांगून टाकले आता कसलं जनतेचं मन शोधत बसतंय दुसरं काय काम राहिलं नाही की काय भाजपचे भाजपचे मंत्री सोफिया कुरेशी पाकिस्तानची बहीण म्हणून करतात हेच का तुमचं फरक काय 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 सोफिया कुरेशी सोफिया कुरिया कुरेशी संदर्भात बोललं जातं भाजपकडनं विजय शाह पाकिस्तानची बहीण आहे करून असं ते हे कोण बोललंय विजय शहाजे मध्य मंत्री आहेत मी वा बा शेठमंड वागितलं ना नाही न बघणार स्टेटमेंटला मी कसं बोललो ना परंतु सातत्यानं उद्धव ठाकरे आपल्या भाषणांमध्ये असं वारं वारंवार म्हणतात की माझा बाप चोरतात त्यांनी शिवसेनेचा एकीकडे शिंदेंचा मेळावा सुरू असताना ते म्हणतात की अरे ज्याला महाविकास आघाडीची सत्ता असताना स्वतःच्या वडिलांचं नाव स्वतःच्या बापाचं नाव लावायला ज्याला लाज वाटायची तुला तुझ्या वडिलांची एवढी चिंता आहे किंवा एवढा अभिमान आहे ना तर राहुल गांधी स्टेजवर असताना तू हिंदू हृदय सम्राट बोलण्याची हिंमत तरी कर मग तू बाळासाहेबांचा मुलगा हे सिद्ध होतं म्हणून बाळासाहेब ठाकरे ना हे सगळ्यांचे आमचे सर्वे सर्व आहेत आणि आमचं दैवत आहे ते फक्त उद्धव ठाकरेचे बाप नाही आहेत हे त्याला फार उशिरा कळलं म्हणून ही अवस्था झालेली आहे परंतु भाजपच्या नेत्यांवरती शीर्षत्व नेत्यांवरती टीका करण्याचं कोणतंही म्हणजे संधी उद्धव ठाकरे सोडत नाहीये काम काय अमित अमित म्हणतात की अमित शहा शेठजी झालेत आणि अमित शहानी तर या शिवसेनेला जन्म घातला शिंदें शिवसेने शिंदेंच्या आणि शिवसेनेचा वर्धापन दिवस शिंदेचा हा अहमदाबाद मध्ये त्यांनी साजरा केला पाहिजे अशी थेट टीका तुलना अमित शहावरती करतो हो पण मग उबाटाचा हा जो काही वर्धापन दिवस आहे हा खरं म्हटलं तर इस्लामाबादमध्ये मध्ये साजरा झाला पाहिजे हे सगळे मुल्यांचे हे सगळे पायिक आहेत ह्याचा मुंबई महाराष्ट्र आणि हिंदुत्वाशी काय संबंध तू स्वतःचा पहिला वर्धापन पाकिस्तान इस्लामाबाद मध्ये साजरा कर कराची मध्ये साजरा कर ना तू तिकडताच आहे आता राजकीय धर्मांतर तर उत्तम उदाहरण राजकीय लव ह्या झाचं उत्तम उदाहरण उद्धव ठाकरे आहे भाजपाचे त्याला आता आम्हाला काय दुसरं काम राहिलेलं नाही आहे का आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेने अतिशय क्लिअर मॅन्डेट या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलेला आहे आणि आम्ही जनतेचा विकास करतोय जनतेची कामं करतोय तुम्हाला जे अडीच वर्षामध्ये जमलं नाही हम दो आणि आमारे दो मी आणि माझ्या मेवणा तेवढं तू का करत बसला अडीच वर्ष आम्ही जनतेचा विकास करतोय जनते प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र आज अग्रेसर आहे गुंतवणूक असेल प्रत्येक बाबतीमध्ये महाराष्ट्र अग्रेसर आहे त्याला कळणार नव्हतं उद्धव ठाकरेच्या बौद्धिक पात्रतेपेक्षा मोठा विषय आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची जास्त चर्चा आहे त्याच्यावरती काल उद्धव ठाकरे असं म्हणतात की शेडजींची लोक जाऊन राज ठाकरेंना भेटतात आणि दिल्लीच्या लोकांना की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र काय होतं म्हणजे ही चर्चा तुमच्या न्यूज रूम मध्ये जरा न्यूज रूम मध्ये संपेल ना तेव्हा जाऊन कळेल काय खरं आहे काय खोटं आहे तुमच्या न्यूज रूमची चर्चा थोडी कमी करा परंतु तुम्हालाही कळ आता शेवटी कोणाला एकत्र यायचं असेल तर त्यांचा शेवटी कौटुंबिक विषय आहे तो राज्याचा काय संबंध नाही कारण की ते जे भांडले ना आम्हाला जे जुने शिवसैनिक आम्हाला विचारले भांडले ते त्यांच्या कौटुंबिक आपसामध्ये त्यांचे वाद होते राज्याच्या हितासाठी कोण तेव्हा भांडलेलं नव्हतं की राज्याला रोजगार नाही मराठी माणसाला रोजगार नाही चला म्हणून मी आम्ही वेगळं होत असं कोण भांडलेलं नव्हतं त्यांचे कौटुंबिक भांडण होते आणि म्हणून कौटुंबिक भांडणं अगर मिटून अगर दोघं एकत्र येत असतील तर चांगली गोष्ट ना दोघं एकत्र येत आता लग्ना समोर एकत्र असतातच ना तेव्हा कुठं तुम्हा लोकांना विचारत एकत्र येतात बोलतात चर्चा करतात फोटो येतात ना राजकीय कधी एकत्र यायचे असतील तर येतील ना त्या आपसातला त्यांच्या त्याच्या आपसातला निर्णय तो परंतु दोन्ही भाऊ एकत्र जर ठाकरे एकत्र झाले तर भाजपला त्याचा काही फटका बसेल का ज्या पद्धतीने आम्हाला जनतेने एकशे आमदार दिलेले आहे एकशे आणि ते विधानसभेच्या आता साठ महिने सिद्ध झालेले आहे एकाला दिलेलं वीस दुसऱ्याला दिलेलं शून्य आता राजकीय तुलना अशी होऊ शकते का हे तुम्हीच मला सांगा आता साठ महिने पण नाही झाले विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जिथे आम्हाला एवढे एकशे बत्तीस आमदार महाराष्ट्राच्या जनतेने दिलेले आहेत पाकिस्तानच्या जनतेने दिलेले नाही आहेत पण जेव्हा जनता अगर आमच्या बाजूला असेल तर महापालिकेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचंच प्रतिबिंब येणार आहे तेच रिपीट होणार आहे परत वेगळं काय होणार नाही आहे प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार प्रत्येक इथे तुम्हाला झेंडा फडकताना दिसेल ओरिजिनल भागवा दिसणार हे असं मोहम्मद अली जिंदेचे फडक्या फडकणारे हिरवे झेंडे नाही बापरे आता आमचं काय होणार अडचण गेली तुम्ही लोकांनी बापरे आता आता आदित्य ठाकरे म्हणजे आम्हाला आता बॅगच पॅक करायला लागतील आमचं काय होणार फार घाम यायला लागला आम्हाला त्याला त्याला आली नाही सहा हजारावर येऊन काटेवर पास झालेला विद्यार्थी मुंबईला जिंकणार मुंबई लढवणार म्हणून चांगलं आहे मी तो बोलतो आदित्य ठाकरेला माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला लवकर ते अधिकृत जाहीर करा जरा अधिकृत जाहीर करा जेणेकरून आमचा मत महापौर कन्फर्म काय प्रॉब्लेम नाही देखिये केंद्रीय शिपिंग मंत्री सोनवाल जी आज हमारे महाराष्ट्र में आए थे कुछ हफ्ते पहले जब मैं उनको दिल्ली में मिला था तो मैंने उनको रिक्वेस्ट किया था कि आप हमारा हमारा पोर्ट्स डिपार्टमेंट महाराष्ट्र का उसके साथ शिपिंग मिनिस्ट्री भारत सरकार की उसके बीच में कुछ कोऑर्डिनेशन की इश्यूज है उसके बीच में कुछ कम्युनिकेशन गैप है जो अगर आप महाराष्ट्र में आएंगे आपके मंत्रालय के कुछ सीनियर अधिकारी लेके आएंगे तो हम हमारे प्रश्न महाराष्ट्र बन के आपके सामने रख सकते हैं हमारे मोदी जी हो और हमारे देवेंद्र फडणवीस जी हो हमको पूरा का पूरा कोस्टल लाइन हमारा डेवलप करना है वहां एम्प्लॉयमेंट जनरेट करना है इसलिए हमारे लिए बहुत जरूरी है कि हमारा स्टेट का पोर्ट मिनिस्ट्री महाराष्ट्र के शिपिंग मिनिस्ट्री देश के शिपिंग मिनिस्ट्री के साथ हमारा कम्युनिकेशन काफ़ी क्लियर हो एग्रेसिव हो बहुत सारे परमिशंस एनवायरमेंट के हो कुछ जे के लेवल के हो बहुत सारे परमिशन रुक जाते हैं कोऑर्डिनेशन नहीं होने के वजह से सागरमाला के अंडर जो बहुत बड़ी निधि फंड जो हमको मिलते हैं वो काफ़ी हमको और चाहिए होते हैं या तो हमको और नए प्रोजेक्ट हमको उनको आ, प्रोजेक्ट करना है तो उसके हिसाब से हम चाहते थे कि अच्छा कोऑर्डिनेशन हो आखिर में केंद्र और राज्य की डबल इंजिन की सरकार है और इसलिए इसका मीटिंग का फायदा हमारे कोस्टल लाइन को हो हमारे मछुआरों को हो और हमारे युवाओं को हो इसके लिए आज एक बुलाई थी हमारे सोनवाल जी बहुत पॉजिटिव थे उन्होंने हमको सारे हमारे न, उनके ऑफिसर्स और हमारे ऑफिसर्स के बीच में ब्यूरोक्रेट्स के बीच में बहुत अच्छी चर्चा हुई है देखिए उद्धव ठाकरे एक जिहादी हृदय सम्राट है इसलिए जो हिंदुत्व के लिए काम करने वाले हमारे जैसे कार्यकर्ता है ना वो उनको गाली गलोच करेंगे क्योंकि उनको उनके मुल्ला मोलुए इनको खुश करना है जिनको हम साहब बोलते हैं ना उनको खुश करना है तो उनको खुश करना है तो हिंदुत्व कार्यकर्ता को गाली देना ही पड़ेगा हम अगर हिंदुओं की बाजू लेते होंगे हम अगर हिंदुत्व की बात करते होंगे तो बाला साहब के बेटे को तकलीफ नहीं होना चाहिए उल्टा खुश होना चाहिए था कि नीतिश राणे हिंदुत्व की बात कहता है साहब का बेटा होने के वजह से मेरे को उसके ऊपर अभिमान है ऐसा बोलना चाहिए था मगर जिसका राजनीतिक धर्मांतर हो चुका है लव जिहाद का बहुत उत्तम उदाहरण ही उद्धव ठाकरे है उससे हमको ज्यादा अपेक्षा नहीं है क्योंकि अभी उसको जितना प्यार ये सब मुल्य मौल्यों के साथ हुआ है ना इसलिए उनको हिंदू द्वेष जिसको कहते हैं ना वो उनके पूरे भाषण से हमको सुनाई में दिया सर, आपके बारे में को सवाल के आपके को मतलब हमारा मेरा तीर निशाने पर लग रहा है हिंदू समाज की ताकत बढ़ रही है अगर नितेश राणे को पहले कोई इग्नोर करता था हमारी दखल भी लेता मेरे मेरी दखल भी लेते थे अभी 10 से 12 मिनट अगर मेरे पे बोलना पड़े तो मतलब हिंदुओं की ताकत या तो हिंदुओं की गब्बर की ताकत बढ़ रही है कि नहीं देखिए हिंदू सम्राट बाला ठाकरे जी ने हिंदुत्व के नाम पे और हिंदुत्व के ताकत पे ठाकरे ब्रांड खड़ा किया मगर उसके बाद का जो जनरेशन आया उद्धव ठाकरे जैसे उन्होंने हिंदुत्व को से दूर जाके जिस दिन उन्हें कांग्रेस और राष्ट्रवादी के साथ चले गए उसी दिन उनका ठाकरे ब्रांड डैमेज होना चालू हो गया है इसलिए ठाकरे ब्रांड किसी और, नहीं, नहीं और ने नहीं उद्धव ठाकरे ने ही खत्म किया है कल उनके भाषण उन्होंने भी बड़ा बकवास किया नहीं कि सभी जो विरोधाकर उनके उनको बोला है है अरे जिसको गले गर्दन के ऊपर के मच्छर मारने आता नहीं है हा? उसको क्या मारेगा कोई और हम लोग थूका हुआ चुंगम वापस नहीं खाते थूक दिया है उसको चुंगम को सर वही अगर देखा जाए तो एक आज संजय राउत कहते हैं कि एक नाथ शिंदे जो है प्रॉक्सी है अमित शाह के और असली जो चीफ है वो तो अमित शाह है ऐसा करके उनके तो वो ना किसका प्रॉक्सी है सिल्लो का है क्या मातोश्री का अभी क्या दस जनपद का है जिसने जिंदगी भर सब बाकी लोग का प्रॉक्सी वर्ग के ही पूरा जिंदगी निकाला वो संजय राजाराम राउत ने दूसरों को प्रॉक्सी नहीं बोलना चाहिए उसके घर में भी वो ओरिजिनल है या प्रॉक्सी तो है वो पूछ लोकर अरे बाबा राज साहब ने जब भी शिवसेना छोड़ी तभी यही संजय राजाराम राउत की गाड़ी उनके राज साहब के कार्यकर्ताओं ने जलाई थी यही संजय राजाराम राउत की ये शकुनी मामा है मातुश्री का ये क्या दूसरे को बोलेगा इसी के गाड़ी जलाई थी इसी को मारने के लिए साहब के लोग आए थे यही तो ये लोग ये सुभाष देसाई जैसे लोग तो चाहते थे कि राज साहब और उद्धव ठाकरे अलग हो तो अब ये कौन सा फेविकोल लगाने के घूम रहे सब जगह सर देखा जाए उद्धव ठाकरे ने सर ये भी कहा है अरे बाबा तूने अगर हिंदुत्व छोड़ा नहीं है तो फिर तेरे को आपके खुद अपने खुद के पिताजी को हिंदू हृदय सम्राट बुलाने से क्यों तू तु? तुमको डर लगता है राहुल गांधी से उद्धव ठाकरे जब भी महाराष्ट्र के मुख्यमंत्री थे तो उसी अढ़ाई साल में महाराष्ट्र में सबसे ज्यादा धर्मांतर के केसेस हुए हिंदुओं को त्योहार मनाने देते नहीं थे बहुत हिंदुओं मंदिर मंदिरों को कोरोना के नाम पे बंद करने का पाप यही उद्धव ठाकरे ने किया था ये इस जमाने का टीपू सुल्तान है ये उद्धव ठाकरे टिपिया बोलते हैं हम लोग उसको जैसे उस तो वक्त टीपू सुल्तान ने सबसे ज्यादा हिंदुओं का धर्मांतर किया था सबसे ज्यादा हिंदुओं को मार डाला था वही आज के वक्त उसका पुनर्जन्म हुआ है और उसका नाम है उद्धव ठाकरे तो उनको फेस करने की उनके जरूरत नहीं लिए मेरा जूता काफी है, फेस तक तो बहुत दूर की बात है, है। ठाकरे ब्रँड जो बाळासाहेब ठाकरे मोठा केला तो हिंदुत्वाच्या जोरावर हिंदुत्वाच्या ताकदीवर केला हिंदू समाजाचे के कैवारी हे बाळासाहेब ठाकरेंकडे पाहिलं जायचं या उद्धव ठाकरेंनी हिंदू समाजाच्या विरोधात भूमिका घेतली हिंदूंचं द्वेष करणारे आणि मुस्लिम लीगची बी टीम असणारे काँग्रेस वर ज्या दिवशी हे उद्धव ठाकरे गेले त्याच दिवशी ठाकरे ब्रँड डॅमेज व्हायला सुरू झाला आणि आज बोंबा बोंब होत चाललेली आहे म्हणून ठाकरे ब्रँडला संपवण्याची सुपारी ही उद्धव ठाकरेंनीच घेतलेली आहे बाकी कोणी घेतली नाही म्हणून दुसऱ्यांवर आरोप करू नका काय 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 ते दोघं एकत्र काय होणार आमचं पोर्ट क्लिअर आहे एकदम काय पोर्ट क्लिअर आहे काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला पाहिजे तर हा जी मुलात काय प्रॉब्लेम नाही ते दोघं एकत्र आला आमचा काय त्रास आहे काय एक लक्षात या परत तुम्हाला आम्ही आकडे सांगितले ना हो आम्ही अडीचशे दोनशे प्लस आमच्याकडे आमदार आहेत आणि लोकांनी निवडून दिलेले आमदार आहेत लोकांनी निवडून दिलेले आम्हाला आम्ही असे कुठले नाहीये सहा आठ महिने अगोदर आणि आमचं किती पोट दुखत उद्धव ठाकरे काय सकाळी येतो का सात वाजता बघायला डबा घेऊन सर वैभव नाईक माझे आमदार आहेत त्यांनी एक आरोप केलाय की शिवसेनेच्या शिवसेनेच्या आमदारांनी आमदार व्हावं म्हणून अघोरी विद्या अघोरी पूजा केलेली आहे असा ते आरोप करतो वैभव नाईक अरे पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावं यासाठी उद्धव ठाकरेंनी कितींदा अघोरी पूजा केली हे वैभव नाईकला माहिती देऊ का कोणाकोणाकडे गेलेले होते कितींदा मीठ सोडलं होतं कुठे कुठे त्या त्या कर्जतच्या हाऊसमध्ये जमिनीमध्ये काय काय पुरलं आहे अघोरीच्या नावाने ह्याची जरा यादीच देतो ना मी म्हणून वैभव नाईकला सांगेन म्हणूनच तर आमदारचा माझी आमदार झाला आहेस अजून तुझ्या मालकाला अडचणीत आणू नकोस तुला तेवढं पण द्यावणार नाही पक्षामध्ये अगोरी पूजामध्ये मध्ये पी एच डी कोणी केली असेल ना त्याचं नाव उद्धव ठाकरे आणि फॅमिली आहे मी नाही बोलत आहे तो माझ्यावर बोलतो मी थोडी दो काय बोलतोय मला वेळ नाही मी उलट शिपिंगच्या मीटिंग जरी आले अडीच वर्षच्या महा मुख्यमंत्र्यांच्या कालावधीमध्ये याच उद्धव ठाकरे त्यामुळे सर्वात जास्त धर्मांतरची प्रकरणं महाराष्ट्रामध्ये झाली याच उद्धव ठाकरेच्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये हिंदू मंदिरांना नुकसान केलं गेलं किंवा कोरोनाच्या नावाने हेनी बंद ठेवलं हिंदूंवर हल्ले सर्वात जास्त ह्या ह्याच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झाले जे टिपू सुल टिप्या सुलतांनी जे काही त्यांचा इतिहास रचलेला त्याच्यामध्ये टिप्याला का ओळखलं जातं काय त्यांनी त्याच्या काळात सर्वात जास्त हिंदूंचे धर्मांतर केले हिंदूंचे मंदिरं तोडली हिंदूंवर अत्याचार केले तसाच आधुनिक टिप्या म्हणजे ह्या उद्धव ठाकरे आहे तसं तर तसं आहे म्हणून त्याची तुलना नाही तसा तर तो पुनर्जनम झालेला आहे

अरे आमच्या हिंदू धर्मामध्ये विविध पद्धतीची पूजा प्रकरणं आहेत पूजा पद्धती आहेत ना तर त्याच्यामुळे चुकीचे काय तुम्ही लो का लोक पण काही लोक करत असाल ना त्याच्यामुळे चुकीचं काय हिंदू पद्धतीने अगर काही आमच्या हिंदू धर्माच्या अंतर्गत कोण काही पूजा करत असेल तर कुठला मोठा संकट आलंय मला हेच मुळात कळलं नाही केली त्याने पूजा तर काय मग काय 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 हरकत नाही त्याच्यामध्ये कुठल्या दुसऱ्या धर्माला स्वीकारलाय का क्रॉस हातात घेऊन नाचल्यात का मग मग एवढा काय मोठा विषय पदासाठी अशा आम्ही पण संपादक बनण्यासाठी श्री नाईकला जातो ना आम्ही पण चीफ रिपोर्टर बनण्यासाठी सिद्धी महालक्ष्मी जातो ना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केलेली आहे आता पूजेचा आणि युती धर्माचा ताई काय फायदा अहो कशा ती आमची पूजेची पद्धत आहे तुम्ही कधी जावा बगलामुखी आणि या काही तुम्हाला कळेल तुम्हालाही फार मोठा आशीर्वाद भेटेल लगेच प्रगतीचे दालनं उघडतील अरे काय तुम्ही लोक हिंदू धर्माच्या हिंदू राष्ट्रामध्ये अशा पूजा नाही करणार काय पाकिस्तान आणि कराचीमध्ये करणार काय का याला काय प्रश्नाचा दम नाही म्हणून मला लाईव्ह करायचं नसतं